आजच्या या व्हिडिओमध्ये परत एक खूप महत्त्वाची खुशखबर बघा, लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगणार आहे. एक नवीन योजना सुरू झालेली आहे. होय, एक नवीन योजना सुरू झालेली आहे. या योजनेचा मी पुरावा पण दाखवणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट दिल्या जाते, फेक अपडेट आपण देत नाही, हे तुम्हाला माहीत आहे सर्व. बघा, सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना, योजनेचं नाव आहे सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना. नवीन योजना आलेली आहे बघा, सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना. आता भाग्यलक्ष्मी म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे महिलांच्या संदर्भात असायला पाहिजे भाग्यलक्ष्मी. आता भाग्यलक्ष्मी म्हणजे बघा, जसं की तुम्हाला थंबनेलला मी स्पष्टच सांगितलेलं आहे की या योजनेच्या द्वारे, व्यवस्थित ऐका, या योजनेच्या द्वारे मुलीच्या आईच्या नावाने, म्हणजे जी छोटं बाळ असेल मुलगी, तर त्या मुलीच्या आईच्या नावाने फिक्स्ड डिपॉझिट केले जाणार आहेत बघा 10,000 रुपये. किती? 10,000 रुपये फिक्स्ड डिपॉझिट केले जाणार. पण तुमच्या मनामध्ये आता प्रश्न पडला असेल की बघा कुणाला मिळणार, कसे मिळणार आणि या संदर्भात बाकी जे काही छोटे मोठे जेवढे बी काही तुमच्या मनामधले जे प्रश्न असतील तर ते सर्व याच व्हिडिओमध्ये आता क्लिअर करतो आहे. आता एक एक मुद्दा पहिलं तर लक्षात ठेवा, आता ही जी काही योजना आहे सिद्धिविनायक योजना, आता ही खूप प्रसिद्ध होणार आहे, येणाऱ्या टायमामध्ये प्रचंड प्रसिद्ध होणार आहे. तुम्हाला माहीत आहे की सिद्धिविनायक ट्रस्ट आहे, सर्वांना माहीत आहे. सिद्धिविनायक ट्रस्टच्याद्वारे लाडकी बहीण योजनेचा जसा की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फायदा झाला, तर त्याच लाडक्या बहिणींना जे आहे त्याच लाडक्या बहीण योजनेच्या आधारावर की महिलांना आणखी जे आहे जास्तीत जास्त जे आहे बघा की त्यांचं आणखी जास्तीत जास्त सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा ज्या गरजू महिला आहेत, तर महिला जे काही महिला आहेत तर त्या महिलांना म्हणजे खास करून बघा की विशेषतः करून गोरगरीब तबक्यामधल्या ज्या महिला आहेत तर त्यांना महिला जे हे आहे म्हणजे त्याला काय म्हणूयात आपण, मुलीचं जे अपत्य आहे तर त्याला जास्तीत जास्त जे आहे प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत बघा सामना या वृत्तपत्राला पण जे अपडेट आलेली आहे आणि खूप साऱ्या वृत्तपत्रांना अपडेट आलेलीच आहे बघा. आता खूप महत्त्वाची गोष्ट बघा, तुम्हाला इथे दिसत आहे स्पष्ट बघा, वाचा हे बघा, नवजात बालकांसाठी बघा, नवजात बालक म्हणजे कोण? मुलगी, लक्षात ठेवा, मुलगी, लक्षात ठेवा, मुलगी जर जन्माला आली आणि कोणत्या तारखेला आली, संपूर्ण संपूर्ण गोष्टी कोणत्या तारखेला आल्यावर मिळणार, कुठे कुठे जन्माला आल्याच्या नंतर मिळणार, म्हणजे शासकीय रुग्णालयातच जन्म झाला तरच मिळणार, हेही सांगतोय. कोणत्या दिवशी जन्म झालेला पाहिजे तरच तुम्हाला बघा बऱ्याचशा लाडक्या बहिणी किंवा इतर जे काही तुमच्या मैत्रिणी आहेत किंवा कोणी पण रिलेटिव्ह वगैरे ज्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा वाटेल, तुम्हाला माहीत असेल की माझ्या शेजारणी पाजारणीची ही स्टोरी आहे सर, तर त्यांना नक्की जो आहे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या बिचाऱ्या माता भगिनीला जे आहे 10,000 रुपये फिक्स्ड डिपॉझिट मिळेल. बघा काय आहे न्यूज, काय आहे की बघा नवजात बालकांसाठी म्हणजे छोटी जी मुलगी जिचा जन्म होणार आहे ज्या मुलीचा जन्म होणार आहे तर त्या मुलीला सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजनेअंतर्गत सिद्धिविनायक ट्रस्टच्याद्वारे 10,000 रुपये फिक्स्ड डिपॉझिट केले जाणार आहेत. म्हणजे त्या मुलीच्या आईच्या नावाने हे डिपॉझिट केले जाणार आहे. पण आता तुम्हाला आणखी सविस्तर माहिती सांगतो बघा, जरा तुमच्या मनामधलं सर्वच जे काही संकल्पना आहेत त्याच आपण आता एकदा क्लिअर करून टाकूयात. पहिला मुद्दा की ही जी योजना आहे ही योजना नेमकी कोण या योजनेसाठी आर्थिक जे पाठबळ आहे तर हे सिद्धिविनायक ट्रस्टच्याद्वारे दिलं चाललं आहे. बघा किती चांगली गोष्ट आहे. सिद्धिविनायक ट्रस्ट जे आहे, श्री सिद्धिविनायक ट्रस्ट या योजनेला जे आहे त्यांनी 31 मार्चला त्यांची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये या संदर्भातला प्रस्ताव पण ज्यांनी राज्य शासनाला जे आहे पाठवलेला आहे. आता राज्य शासन त्याला मूळ स्वरूपात आणेल आणि या योजनेच्या संदर्भात तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर परत या योजनेवर मी एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला देणारच आहे. पण सध्या तुम्हाला एक क्लिअर होणार आहे की कुणाला फिक्स्ड 10,000 रुपयाचे डिपॉझिट मिळणार आहे. आता बघा, गरजेचं नाही की ते तुम्हालाच मिळावं, तुम्हाला कदाचित तुमच्या मैत्रिणीला मिळेल, कदाचित तुमच्या रिलेटिव्हमध्ये मिळेल किंवा कदाचित तुमच्यापैकी कोणी लाभार्थी पण असू शकतं. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा या योजनेचं नाव आहे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना. आता या योजनेच्या अंतर्गत बघा, जर 8 मार्च रोजी, 8 मार्चला काय होतं, महिला जागतिक दिवस, जर एखाद्या मुलीचा जन्म 8 मार्च रोजी झालेला आहे, म्हणजे मागच्या मार्च महिन्यामध्ये 8 मार्च रोजी जन्म झालेला आहे, मागच्या मार्च महिन्यामध्ये सांगालो मी, झाला असेल तुमच्यापैकी कदाचित. बघा बऱ्याचशा ज्या आहेत माता भगिनींच्या घरी जे आहे छोटी मुलगी जी आहे जन्माला आली असेल 8 मार्चला आणि खास करून शासकीय रुग्णालयामध्ये, बघा इथे दिलेलं पण आहे शासकीय रुग्णालयात. बघा 8 मार्च रोजी म्हणजेच जागतिक महिला दिनानिमित्त शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावाने, म्हणजे नावाने तर त्या बालकांच्या नावाने, त्या मुलीच्या नावाने असणार, पण डिपॉझिट केले जाणार तर तिच्या आईच्या खात्यामध्ये, म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट असणार आहेत, पैसे हे फिक्स्ड डिपॉझिट केले जाणार आहेत. म्हणजेच थोडक्यात दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. नंबर 1, मुलीचं अपत्य जर जन्माला आलं तरच मिळणार, आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे 8 मार्चला आणि शासकीय रुग्णालयात आलं तर श्री सिद्धिविनायक ट्रस्टच्याद्वारे 10,000 रुपयाचं फिक्स्ड डिपॉझिट त्या जी काही मुलगी असेल तिच्या नावाने तिच्या आईच्या खात्यामध्ये जे आहे फिक्स्ड डिपॉझिट केले जाणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वाची जी आहे ही योजना आहे. या योजनेचा जास्तीत जास्त बघा तुमच्या ज्या ज्या तुम्हाला जिथे जिथे वाटेल की बाबा नाही मला नाही पण सर यांना यांना या योजनेचे 10,000 रुपये मिळू शकतात तर मिळू द्या. कुणाला जर का कुणाचा फायदा होत असेल 10,000 रुपयाचा, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त तुमचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल त्या संदर्भातली जी काही नवीन नवीन जे अपडेट असेल सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर येते, हे पण लक्षात ठेवा. आणि विशेष म्हणजे खात्रीलायक अपडेट आपण घेऊन येत असतो हेही तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना या योजनेचा ज्या श्री सिद्धिविनायक ट्रस्टच्याद्वारे या योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता ही योजनेचा प्रस्ताव गेला राज्य शासनाकडे आणि लवकरच राज्य शासन याला मूळ स्वरूपामध्ये जे आहे याला आकार देईल आणि पुढे जे आहे आपल्या पुढे जे आहे ही योजना मांडल्या जाईल. त्यामुळे ही योजना तर येणारच आहे, याच्यामध्ये आता कुणाच्याच मनामध्ये डाऊट नाही, ही आलेलीच आहे, कारण तिकडनं मान्यता भेटली. जे जे श्री सिद्धिविनायक ट्रस्ट या योजनेसाठी आर्थिक पाठबळ देणार त्यांनी या योजनेला मान्यता दिलेली आहे. पण एक सामाजिक जे आपण म्हणूयात की कल्याण या दृष्टिकोनातून त्यांनी या योजनेच्या संदर्भात पाऊल पुढे टाकलेलं आहे. पण आता ज्यावेळेस ती योजना चालू होईल तर त्यासाठी कुणाला हे पैसे मिळणार आहेत, एक्झॅक्टली त्याचं वार्षिक उत्पन्न वगैरे काही अशा अटी शर्ती आणखी काही लावल्या जातात का, तर त्या संदर्भात आता फायनली शासन जे आहे या संदर्भात निर्णय घेईन आणि मग नंतर नव्याने जे आहे या योजनेच्या पण संदर्भात जे आहे काही माहिती जी पुढे येईल तर ती माहिती तुम्हाला मी परत देणार आहे. पण एक लक्षात ठेवा, 8 मार्च शासकीय रुग्णालयामध्ये एखाद्या मुलीचा जन्म जर एखाद्या माता भगिनीला झाला असेल तर लक्षात ठेवा, या फिक्स्ड 10,000 रुपयाच्या डिपॉझिटचा तुम्ही लाभार्थी ठरू शकता. त्यामुळे आवर्जून जे आहे लक्षात ठेवा, या योजनेचा तुम्ही भाग घ्या, श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना. या योजनेच्या संदर्भात काही जरी अडचण किंवा काही तुम्हाला जर का हे असेल म्हणजे डाऊट असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये या अपडेटसोबत इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की विचारा. धन्यवाद.